नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. ओके, आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत असल्यामुळे, इनडायरेक्टली आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करत असल्यामुळे मी तुमचं मनापासून आभार मानतोय. ओके, तो आपण S A P knowledge घेतोय. ओके, आपण S A Pचं ट्रेनिंग घेतोय, बरोबर. बट हे ट्रेनिंग घेतल्यानंतर जॉब कुठे लागतो त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. ओके, आपण कुठे काम करतो, आय टीमध्ये करतो की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये करतो, त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. कोणत्या टाईपचे युजर असतात त्याच्यावरती बनवलेला आहे. प्रोजेक्टचे टाईप आहेत त्याच्यावरती पण आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. बट आता भरपूर जणांना अजून प्रश्न पडतोय की एक्झॅक्टली डिफरन्स काय आहे, की आम्ही जर प्रोजेक्टमध्ये जर काम करत असो, ओके, आणि तिथे इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट आहे, सपोर्ट आहे, मायग्रेशन, रोल आउट, तर हे प्रोजेक्टचे टाईप आहेत, बरोबर. तर या प्रोजेक्टमधला डिफरन्स काय आहे, फरक काय आहे, तर ते आम्हाला लवकर लक्षात येत नाही आहे, असं भरपूर जणांचं म्हणणं आहे. ओके, कारण तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर प्रोजेक्टवरती काम करणार आहे कंपनीमध्ये, राईट. कारण आय टीमध्ये थोडक्यात S A P कन्सल्टंटसाठी प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी संधी मिळते. ओके, एंड युजर सुपर युजरला नाही मिळत, मिळते पण थोडीफार मिळते आणि मग ते डेली आपलं आपलं काम करतात. बट ॲज अ कन्सल्टंट आपण जे आपलं डेली रुटीन आहे किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्यावेळेस काम करत असतो, ओके, त्यावेळेस आपल्याला हा फरक जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण एक्झॅक्टली कोणत्या प्रोजेक्टवरती काम करणार आहे आणि त्या प्रोजेक्टमध्ये आहे काय. ओके, तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून शॉर्टमध्ये सांगणार आहे. ओके, आणि याच्यावरती सेपरेट पण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. पण शॉर्टमध्ये जर तुम्हाला डिफरन्स लक्षात घ्यायचा असेल एक समरी टाईपमध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ओके, बघा थोडंसं मी ॲनिमेशन पण टाकतोय आजकाल. ओके, जरा शिकतोय, आपल्या मराठी माणसांसाठी एवढं तर प्रयत्न करतोय, राईट. कारण जरी आपल्याला भरपूर मोठं काय करता येत नसलं तर छोट्यातनं छोटा प्रयत्न करून आपण काहीतरी आपल्या मराठी माणसांना देण्याचा प्रयत्न करतोय. ओके, आवडत असेल तर शंभर टक्के तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब ह्या गोष्टी करताय, तुम्हाला सारखं सारखं सांगायची गरज नाही आहे. चला, आता या टेबलच्या फॉर्ममध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की इम्प्लिमेंटेशन, मायग्रेशन, रोल आउट आणि सपोर्ट प्रोजेक्ट काय असतो. ओके, आणि इथे लेफ्ट साईडला तुम्ही जर बघितलं ना तर इथे ॲस्पेक्ट आहे. ओके, ॲस्पेक्ट म्हणजे काय, एक पॉईंट्स आहे, याच्यावरती मग आपण हा डिफरन्स जो आहे तो बायफर्गेट करणार आहे, समजून घेणार आहे. ओके, तर बघा इम्प्लिमेंटेशन, मायग्रेशन, रोल आउट आणि सपोर्ट, इथे आपले किती पॉईंट्स आहेत, हे नऊ पॉईंट्स आहेत. ओके, सो या नऊ पॉईंटमध्ये पहिला डेफिनेशन आहे. आपण सगळ्याची डेफिनेशन वन बाय वन बघूयात. मी तुम्हाला थोडं समजावून सांगेन हा टेबलच. ओके, एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ऑफलाईन कुठे ट्रॅव्हल करता किंवा असंच टाइमपास करता त्यावेळेस ओनली एक स्क्रीनशॉट बघायचा. ओके, आपल्या चॅनलची आठवण पण येते आणि तुम्हाला नॉलेज पण भेटतं, बरोबर.
चला, सो डेफिनेशन काय आहे की इम्प्लिमेंटेशनमध्ये बघा, end to end setup of S A P for a company from scratch. Okay, S A P E R P system आहे तुम्हाला माहिती आहे, बट इम्प्लिमेंटेशन म्हणजे काय, स्क्रॅचपासून जे आपण करतो. ओके, SAP म्हणजे एका कंपनीमध्ये SAP यूज होत नाही आहे. ओके, त्यांना पहिल्यांदा अडॉप्ट करतात SAP, तर तिथे S A P implementation project असतो. इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यात मग परत टाईप असतात, ग्रीनफील्ड, ब्राउनफील्ड, कन्व्हर्जन, ते मी तिकडे सांगितलेलं आहे. इथे फक्त लक्षात ठेवा की स्क्रॅचपासून आपण इम्प्लिमेंट करतो SAP, right? त्याला इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट म्हणतात. S A P migration. Okay, मायग्रेशनमध्ये काय होतं की moving S A P system data from one environment to another. Okay, आता S A P to S A P migration पण असू शकतं, म्हणजे एका SAP सॉफ्टवेअरमधून दुसऱ्या SAP सॉफ्टवेअरमध्ये किंवा नॉन SAP सॉफ्टवेअरमधून S A पीमध्ये. ओके, डेटा मर्ज करणे म्हणजे त्याला मायग्रेशन म्हणतात. ओके, म्हणजे समजा तुमच्याकडे मोबाईल आहे, ओके, समजा तुमच्याकडे आयफोन आहे, तर तुम्ही आयफोन फिफ्टीन आहे, आयफोन सिक्स्टीन घेतला, तर आता फिफ्टीनमधून सिक्स्टीनमध्ये ट्रान्सफर करताना त्याला मायग्रेशनच म्हणायचं. किंवा तुम्ही एक अँड्रॉइड मोबाईल घेतला तर आयफोन टू अँड्रॉइड जाणं, मग ते पण एक टाईपचं मायग्रेशन झालं. तर S A P to S A P किंवा non S A P to S A P migration. लक्षात ठेवा, काय एकाने मला क्वेश्चन विचारला होता की आपण सर SAPमधून नॉन SAPमध्ये कधी मायग्रेट करतो का? मला तर आठवत नाही आपण करू, कारण मला सांगा, तुम्ही एकदा हाय एंड जर एखादी मोठी कार वापरत असाल तर परत तुम्ही छोट्या कारवरती येणार नाही आहे ना, कारण त्याच कारची सवय लागलेली असते, बरोबर? तर लक्षात ठेवा, एकदा SAP चालू केलं की आपण SAP बंद करून दुसरी सिस्टम वापरत नाही, त्यामुळे ती केस नाही असंच म्हणू शकतो आपण. ओके, नसल्यातच जमा आहे. Okay, roll out project. Roll out प्रोजेक्टमध्ये काय, expanding existing S A P system to new system. Okay, new location. म्हणजे समजा तुम्ही आता मुंबईमध्ये आहात, ओके, आणि तुम्ही पुणे किंवा बाकीच्या कोणत्या दुसऱ्या ठिकाणी, नागपूरच्या ठिकाणी तुमचं SAP system किंवा कंपनी आहे. ओके, तर तीन लोकेशनला कंपनी आहे असं कन्सिडर करू. मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे आणि तिथे SAP use होत आहे. मग तुम्ही पुणे आणि नागपूर या ठिकाणी SAP implement करायचं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, ऑलरेडी SAP implemented आहे त्याला रोल आउट करणार पुणे आणि नागपूर येथे. ओके, तर त्या ठिकाणी असं रोल आउट प्रोजेक्ट येतो. आणि सपोर्ट प्रोजेक्ट म्हणजे काय, मेंटेनन्स, ट्रबल शूटिंग किंवा एक्झिस्टिंग सिस्टम एनहान्स करणे, त्या ठिकाणी सपोर्ट प्रोजेक्ट येतो. म्हणजे ऑलरेडी SAP implemented आहे, ओके, ऑलरेडी बिझनेस तुमचा क्लायंट तुमची कंपनी आहे ती SAP use करत आहे, मग तिथे तिकीट्स रिझॉल्व करणे, त्यांचा त्यांच्याकडे काय एनहान्समेंट्स असतील त्याच्यावरती काम करणे, अशा ठिकाणी SAP project येतो. ओके, मी डीपमध्ये तुम्हाला थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला, चारीच्या डेफिनेशन आपण पाहिलं. आता आपण थोडंसं याचं इन डिटेलमध्ये बाकीच्या गोष्टी बघूयात. ऑब्जेक्टिव्ह काय असतं? तर बघा, deploy new S A P system to streamline business process. म्हणजे ह्या एकच प्रोजेक्ट का नाही आहे मग फक्त S A P project म्हणायचं, मग टाईप्स का पाडले, त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय असतं? ओके, तर इम्प्लिमेंटेशनमध्ये काय आहे की तुमच्याकडे जी एक्झिस्टिंग बिझनेस प्रोसेस आहे, दुसरा कोणता सॉफ्टवेअर आहे त्याच्यापेक्षा S A P software एकदम स्ट्रॉंग आहे ना, त्याचं वीस वर्षासाठी भविष्य एकदम स्ट्रॉंग आहे, त्यामुळं तुम्ही S A P system adopt करता, ओके, डिप्लॉय करता. आता मायग्रेशन कधी करता? तुम्ही एखादी चांगली सिस्टम यूज करताय, बरोबर, बट एखादं नवीन व्हर्जन आलं, काही चांगल्या नवीन फंक्शनॅलिटी आल्या, तर आपण मोबाईल किंवा कार अपग्रेड करतो ना, तसं तुम्ही इथे S A पीमध्ये पण न्यू व्हर्जनला मायग्रेशन करता किंवा नॉन एस ए पीमधून एस ए पीमध्ये करता, बरोबर. आता क्लाउड पण आलेलं आहे, त्याच्यावरती आपण एक कालच व्हिडिओ बनवला होता, बरोबर. रोल आउट म्हणजे काय की स्टँडर्ड S A P processes असतात, त्या मल्टिपल लोकेशनला तुम्ही रोल आउट करता. आता तुमच्याकडे दोन कंपन्या आहेत, राईट, तुमच्याच कंपन्या आहेत, एका कंपनीमध्ये तुम्ही S A P use करताय किंवा एका कंपनीमध्ये दोन प्लांट आहेत, राईट, तर तिथे तुम्ही S A P use करताय. तर तशा ठिकाणी एक कंपनी यूज करते आणि दुसरीकडे करण्यापेक्षा स्टँडर्डाइज करा ना सगळीकडे, सगळ्यांनी एकच यूज करा, म्हणून तुम्हाला तिथे रोल आउट प्रोजेक्ट करतो, त्यामुळे त्याचा तो ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि सपोर्ट म्हणजे काय, एकदा इम्प्लिमेंट करून झालं का नाही, मग काय तुम्हाला त्याचे इश्यूज येतात, जे तुम्हाला त्याचा परफॉर्मन्स इन्क्रीज करावा लागतो, तर अशा ठिकाणी तुमचा सपोर्ट प्रोजेक्ट म्हणजे कस्टमर केअर म्हणतो ना, एवढं म्हणू शकत नाही S A P कन्सल्टंटला, बट एक एक्झाम्पल देण्यासाठी एक आपल्या थोड्या साध्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला, बरोबर. तर डेफिनेशन आणि ऑब्जेक्टिव्ह सगळ्यात इम्पॉर्टंट होतं, म्हणून त्याच्यावरती मी थोडासा टाईम स्पेंड केला. स्कोप काय असतो, तर इम्प्लिमेंटेशनमध्ये आपण फेजेसमध्ये आपण इम्प्लिमेंटेशन करतो, जसं की ब्ल्यू प्रिंट करतो, मग रिअलायझेशन आहे, टेस्टिंग आहे, गो लाईव्ह आहे, ट्रेनिंग आहे, या गोष्टी. मायग्रेशनमध्ये काय करतो की आपण डेटा मायग्रेशन करण्यासाठी फक्त एक स्ट्रॅटेजी वापरतो, सिस्टम अपग्रेड करतो, टेस्टिंग करून व्हॅलिडेट करतो, बरोबर, कारण ऑलरेडी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेड असतो. रोल आउट म्हणजे काय की आपण पहिल्यांदा कंप्लायन्स बघतो, डेटा सेटअप बघतो आणि सगळा डेटा रेडी असतो. इम्प्लिमेंट केल्यानंतर ट्रेनिंग हे खूप इम्पॉर्टंट असतं, बरोबर. सपोर्ट प्रोजेक्टमध्ये आपण काय करतो की आपण तिकीट्स रिझॉल्व करतो, सिस्टममध्ये एनहान्समेंट करतो, काही कन्फिगरेशन करतो, नवीन युजरला परत ट्रेनिंग पण देतो आपण इथे, ओके. आता कधी पाहिजे, वेन नीडेड, इम्प्लिमेंटेशन कधी पाहिजे, जर कंपनी तुमची नवीनच असेल आणि तिथे तुम्हाला S A P इम्प्लिमेंट करायचं असेल तर त्यावेळेस इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट येतो. मायग्रेशन कधी आपल्याला यूज होतं, तर वेन नीडेडमध्ये. तर बघा, ज्यावेळेस तुमची कंपनी एक ओल्ड व्हर्जन यूज करते आणि मार्केटमध्ये नवीन व्हर्जन आलं, जसं ई सी सी यूज करत होते आणि नवीन व्हर्जन आलं, कोणतं आलं? एस फोर हाना, बरोबर. तर त्या ठिकाणी मायग्रेशन प्रोजेक्ट होतो E C C to S four HANA, बरोबर. Next, when expanding to S A P new branches, रोल आउटमध्ये तुमची कंपनी अजून मल्टिपल लोकेशनला जाते, तर त्यावेळेस तुम्हाला ते रोल आउट प्रोजेक्ट तिथे येत राहणार. ओके, आणि सपोर्ट प्रोजेक्ट तर काय डेली चालूच असतो, कंटिन्युअसली तुमचं जे सिस्टम ऑपरेट होत असते, तुम्हाला इम्प्रूव्ह करावी लागते. ओके, की ॲक्टिव्हिटीज, the activity काय काय असतात तर सेमच. ओके, रिक्वायरमेंट गॅदरिंग करणे, टेस्टिंग करणे, डिप्लॉय करणे, गो लाईव्ह, हायपर केअर, असे हे ऑब्जेक्टिव्ह आहेत त्याचे थोडक्यात की ते आपल्याला यूज करावं लागतात इम्प्लिमेंटेशनमध्ये. डेटा मायग्रेशनमध्ये डेटा एक्स्ट्रॅक्शन करावं लागतं, क्लीन्स करावं लागतं, व्हॅलिडेट करावं लागतं, अननेसेसरी डेटा तुमचे रिमूव्ह करावे लागतात, राईट. कारण मायग्रेट करताय तर नको असलेला डेटा दुसऱ्या मोबाईलमध्ये तुम्ही ट्रान्सफर करताय समजा, तर जुने फोटोज वगैरे जे गरज नाही आहे, अनवॉन्टेड डेटा असतात, व्हिडिओज असतात, डिलीट करता ना तुम्ही त्या पद्धतीने, बरोबर. Then रोलआउटमध्ये काय करावं लागतं की तुमचा बिझनेस आहे तो ॲज it transfer करायचा आहे, तो डेटा मायग्रेशन पण तिथे थोडंफार असतं रोलआउटमध्ये, ट्रेनिंग डिप्लॉयमेंट करणे, ओके, काही तुमच्या नवीन कन्सेप्ट असतील त्या त्यांना समजावून सांगणे, राईट. Then support प्रोजेक्टमध्ये काय येतं की तिकीट्स रिझॉल्व करतो आपण, इन्सिडंट सर्व्हिस टास्क रिझॉल्व करतो, मॉनिटर करतो, सिस्टमचा परफॉर्मन्स मॉनिटर करतो, त्या ॲक्टिव्हिटीज आपण करत असतो. Then challenges, okay. आता इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये चॅलेंजेस काय काय असतात तर तिथे high complexity, resistance to change, right, cost and time constraint. तिथे टाईम भरपूर लागतो इम्प्लिमेंटेशनला आणि कॉस्ट पण जास्त असते, आणि नवीन इम्प्लिमेंट करता स्क्रॅचपासून तर कॉम्प्लेक्सिटी पण तुमची जास्त असणार, बरोबर. मायग्रेशनमध्ये काय होतं की तुम्ही कधी कधी डेटा लॉस करू शकता, एखादी फाईल समजा तुमची डिलीट झाली, ओके, किंवा तुम्ही मायग्रेशन करताना सिस्टम बंद ठेवावी लागते, तर त्यावेळेस तो डाऊन डाऊन टाईम असतो, त्यावेळेस समजा क्रिटिकल बिझनेस असेल तुमचा तर तुमचा लॉस होऊ शकतो, बरोबर. रोलआउटमध्ये तुमचं काय येतं की तुमचं कंप्लायन्सेस येतात, एका कंपनीमध्ये यूज करताय आणि ते समजा दुसऱ्या कंपनीमध्ये यूज करायला नाही पाहिजे पण तरी करताय तुम्ही, ओके, तिथे कंप्लायन्स इश्यू येऊ शकतात. चेंज मॅनेजमेंट आहे म्हणजे डिप्लॉयमेंटसाठी चॅलेंजेस येऊ शकतात, बरोबर. सपोर्टमध्ये काय होतं की समजा P one P two issue आले, असे क्रिटिकल इश्यू रिझॉल्व्ह करण्यासाठी थोडासा प्रयत्न करावा लागतो. कधी कधी परफॉर्मन्स डाऊन झाला, ओके, नवीन युजर्स आले, तर असे चॅलेंजेस तुम्ही तिथं फेस करता. त्यावेळेस तुम्हाला मल्टिपल टाइम्स युजर्सशी कनेक्ट करावं लागतं आणि इश्यू रिझॉल्व्ह करावे लागतात. आता याच्यामध्ये नेक्स्ट की स्टेक होल्डर्स.
की स्टेक होल्डरमध्ये कोण कोण काम करतं ते तुम्हाला सांगतो. स्टेक होल्डर्स म्हणजे कोण इन्व्हॉल्व असतं या प्रोजेक्ट्समध्ये. तर S A P consultant, <clears throat> business users, I T team आणि प्रोजेक्ट मॅनेजर हे इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्टमध्ये असतात. मायग्रेशनमध्ये मेनली बेसिस टीम असते, डेटा मायग्रेशन एक्सपर्ट्स असतात, फंक्शनल कन्सल्टंट असतात. ओके. रोलआउटमध्ये रोलआउट टीम असते, बिझनेस युजर्स असतात आणि लीगल टीम, कारण कंप्लायन्स रिलेटेड लीगल टीम असते, बरोबर. आणि सपोर्टमध्ये कसं असतं, S A P support team असतेच असते कन्सल्टंटची, एंड युजर आणि तुमच्या कंपनी किंवा तुमच्या क्लायंटची I T team असते. ओके. प्रोजेक्ट ड्युरेशन ड्युरेशन आता इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट किती असायला पाहिजे की सहा महिने ते दोन वर्षापर्यंत असू शकतं, लाँग टर्म आहे. मायग्रेशन तीन ते एक वर्षामध्ये होऊन जातं. ओके. रोलआउट पण तीन ते एक वर्षामध्ये, तीन ते बारामध्ये होऊन जातं. पण सपोर्ट प्रोजेक्ट हा कंटिन्युअसली चालूच असतो, जोपर्यंत तुमची सिस्टम आहे तोपर्यंत तुमचा सपोर्ट असणार. त्यामुळे तुम्ही सपोर्टवरती जर काम करत असाल तर तिथे तुम्ही कंटिन्युअसली काम करता अंटील अँड अनलेस ते तुम्हाला वर्कलोड कमी होत नाही तोपर्यंत. ओके. आणि लास्ट आहे टूल्स युज्ड, म्हणजे काय की कोणत्या मेथडॉलॉजीज किंवा कोणते टूल यूज करतात. तर बघा, S A P ॲक्टिवेट किंवा S A P methodology, ASAP methodology आहे किंवा सोल्युशन मॅनेजर, या तीन मेथडॉलॉजीज शक्यतो यूज होतात. बट मी माझ्या अकॉर्डिंगली S A P इम्प्लिमेंटेशनसाठी E C सीसाठी मेथडॉलॉजी यूज होत होती, ॲसॅप ॲक्टिवेटचा ही यूज होत होती किंवा होती आहे एस फोर हनासाठी, आणि अजाईल मेथडॉलॉजी पण कधी कधी यूज होते. ओके. मायग्रेशनसाठी बघा सगळ्यात महत्त्वाचं एल एस एम डब्ल्यू किंवा एल टी एम सी हे मायग्रेशन कॉकपिट्स आहेत, ते यूज होतात, किंवा डेटा मायग्रेशनच्या एस ए पीच्या ज्या सर्व्हिसेस असतात त्या. ओके. तर हे एस ए पीचे स्टँडर्ड टूल्स आहेत. रोलआउटसाठी तुमची टी एम एस आहे S A P, ते यूज होतं. आणि कंट्री स्पेसिफिक जे कॉन्फिगरेशन्स असतात, आता एकच कंट्री विदिन असेल तर एवढा काय लोड नाही आहे. ओके. बट इथे रोलआउटमध्ये पण एल एस एम डब्ल्यू वगैरे क्रिएशनसाठी यूज होतात, चेंजसाठी नाही, because Naveen data तुम्ही क्रिएट करणार. आणि सपोर्ट प्रोजेक्टमध्ये सोल्युशन मॅनेजर आहे किंवा I T S M, information technology management tools आहेत ते. ओके. सो त्याच्यामध्ये सर्व्हिस नाव आहे, रेमेडी आहे, आपण याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. तर तिकिटिंग टूल्स म्हणतो आपण त्याला, तर ते तिकिटिंग टूल्स हे S A P सपोर्ट प्रोजेक्टमध्ये काम करतात. ईमेल थ्रू पण चालतं आणि तिकिटिंग टूलमधून पण चालतं. ओके. तर हा शॉर्टमध्ये तुम्हाला डिफरन्स सांगण्याचा प्रयत्न केला. As a S A P consultant आपल्याला हा डिफरन्स माहिती पाहिजे. याच्यावरती सेपरेट सेपरेट व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते एकदा बघून घ्या, त्याच्यातून इन डिटेलमध्ये नॉलेज भेटेल. किंवा तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल आणि त्या प्रोजेक्टबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही शॉर्टमध्ये बघितला तर ऐन टायमिंगला तुम्हाला तिथे काही इश्यू येणार नाही आहे. तुम्हाला लगेच अंडरस्टँड होईल की मायग्रेशन म्हणजे काय, सपोर्ट म्हणजे काय, इम्प्लिमेंटेशन म्हणजे काय. ओके, तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.